नमस्कार. आपण जो श्वास घेतोय ती हवा खरंच किती शुद्ध आहे याचा कधी विचार केलाय? आज आपण याच हवेत लपलेल्या काही अदृश्य धोक्यांबद्दल बोलणार आहोत.
आणि हा प्रश्न वाटतो तितका साधा नाहीये, उलट खूप गंभीर आहे, कारण याचं उत्तर थेट आपल्या आरोग्याशी, आपल्या सगळ्यांच्या भविष्याशी जोडलेलं आहे. चला मग जरा खोलात शिरून बघूया की नेमकं प्रकरण आहे तरी काय.
तर सगळ्यात आधी अगदी मुळापासून सुरुवात करूया. प्रदूषण म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा हवा, पाणी किंवा मातीमध्ये असे काही नको असलेले घटक मिसळतात ज्यामुळे सजीवांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो, त्यालाच आपण प्रदूषण म्हणतो.
आणि जे घटक हे प्रदूषण घडवतात ना, त्यांना म्हणतात प्रदूषक. हे प्रदूषक म्हणजे काहीही असू शकतं, अगदी धुळीचे कण किंवा एखादा द्रव पदार्थ किंवा अगदी डोळ्यांना न दिसणारे वायूसुद्धा.
प्रदूषणाचे तसे अनेक प्रकार आहेत, पण आज आपण फक्त आणि फक्त वायू प्रदूषणावर बोलणार आहोत. म्हणजे काय, तर आपल्या आजूबाजूच्या हवेत जेव्हा विषारी आणि धोकादायक घटक मिसळतात तेव्हा होतं वायू प्रदूषण.
आणि ही समस्या किती गंभीर आहे हे यावरूनच कळतं की आपल्याकडे 1981 सालीच यावर कायदा बनलाय. या कायद्यानुसार हवेतला असा कोणताही पदार्थ, मग तो घन असो, द्रव असो किंवा वायू, जो सजीवांसाठी किंवा अगदी आपल्या मालमत्तेसाठी सुद्धा धोकादायक आहे, त्याला वायू प्रदूषण मानलं जातं.
बरं, पण हे अदृश्य शत्रू आहेत तरी कोण? असे कोणते घटक आहेत हवेमध्ये जे आपल्याला कळत नकळतपणे आजारी पाडत आहेत? चला आता ओळख करून घेऊया या प्रदूषकांच्या काही प्रमुख प्रकारांची.
हे यादी बघितली की खरंच धक्का बसतो. यात फक्त गाड्यांचा धूर किंवा धूळ नाहीये, तर PM 2.5 सारखे अतिसूक्ष्म कण आहेत. हे इतके लहान असतात की विचार करा, श्वासावाटे थेट आपल्या रक्तात जाऊन मिसळू शकतात. इतकंच नाही तर कारखान्यांमधून बाहेर पडणारी विषारी रसायनं, शेतीतली कीटकनाशकं आणि अणुऊर्जा प्रकल्पातून बाहेर पडणारे किरणोत्सर्गी पदार्थ, हे सगळं आपल्या हवेत आहे. प्रश्न हा आहे की इतके सगळे प्रदूषक हवेत येतात तरी कुठून? याचे मुख्यत्वे दोन स्रोत आहेत.
बघा, काही गोष्टी नैसर्गिक आहेत, जसं की ज्वालामुखीचा उद्रेक किंवा जंगलांना लागणारी आग. यामुळेही प्रदूषण होतं, पण यापेक्षा खूप मोठा वाटा आहे तो मानवनिर्मित प्रदूषणाचा. म्हणजे आपण जे करतो त्यामुळे होणारं प्रदूषण. घरात जळणारं इंधन, रस्त्यावर धावणाऱ्या गाड्या, मोठमोठ्या कारखान्यांचा धूर आणि शेतीमध्ये वापरली जाणारी रसायनं, हे सगळे आहेत प्रदूषणाचे खरे गुन्हेगार.
आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. या सगळ्याचे परिणाम काय होतात आणि याची किंमत फक्त आपणच नाही तर प्राणी, वनस्पती आणि आपलं संपूर्ण पर्यावरण चुकवत आहे.
याचा परिणाम अगदी चौफेर होतोय. माणसांमध्ये दमा, हृदयविकार आणि अगदी कॅन्सरसारखे गंभीर आजार वाढत आहेत. पर्यावरणावर तर ॲसिड रेन आणि ग्लोबल वॉर्मिंगसारखे भयंकर परिणाम होत आहेत. एवढंच नाही तर वनस्पतींची वाढ खुंटतेय आणि प्राण्यांची संपूर्ण अन्न साखळीच धोक्यात आली आहे. हे एक असं दुष्टचक्र आहे जे आपल्यालाच तोडावं लागेल. आता ही समस्या ऐकून कदाचित भीती वाटेल, पण चांगली गोष्ट ही आहे की यावर उपाय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची सुरुवात आपण प्रत्येकजण स्वतःपासून करू शकतो. आपण वैयक्तिक पातळीवर खूप काही करू शकतो. अगदी सोप्या गोष्टी आहेत, जसं की शक्य असेल तेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरणं, जास्त झाडं लावणं, छोट्या अंतरासाठी गाडी न वापरणं आणि हो, कचरा अजिबात न जाळणं. या गोष्टी खूप छोट्या वाटल्या तरी यांचा एकत्रित परिणाम खूप मोठा होऊ शकतो.
अर्थात फक्त आपण करून चालणार नाही, मोठ्या स्तरावर सुद्धा बदल होणं गरजेचं आहे. सरकारने आणि कंपन्यांनी कारखान्यातून निघणाऱ्या धुरावर मर्यादा आणायला हवी, गाड्यांची PUC तपासणी अधिक कडक करायला हवी आणि प्रदूषण कमी करणाऱ्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर वाढवायला हवा.
म्हणून शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. स्वच्छ हवा हा काही पर्याय नाहीये. ती आपली मूलभूत गरज आहे, आपलं भविष्य आहे. आणि हे भविष्य सुरक्षित ठेवणं ही फक्त सरकारची नाही, तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.